म्हणजे माणूस घसरला किंवा सामान पडलं का डायरेक्ट खाली.
83 किलो कायले म्हणते? 85.
85.
अँगल चालत जातोय घालतो.
आता आम्ही खाली उभे आहे दोघे जण, वरून जर पाईप पडला तर दोघे जण खतम. काय म्हणता मंडळी, सगळं मजेत? Good morning. आज जायचं आहे आपल्याला ते त्या दिवशी जे साईट भेटली होती आपल्याला 10 किलो वॅटची, ते साईट चालू करायचे आहे आज. तर टेक्निशियन थोड्या वेळात येऊ राहिले, येईन ते माल भरण आणि मग साईडवर जाऊ. आता माझा सध्या चहाच चालू आहे, जेवण बाकी आहे आणखी, मग साईडवर जायचं आहे. सध्या मी करत आहे जेवण, जेवण करून मग साईडवर निघायचं आहे. गरम आहे.
शिजला की नेमका?
सध्या स्वयंपाक व्हायचा आहे म्हणून मी रात्रीची भाजी आणि सकाळच्या पोळ्या आता ताज्या केलेल्या जेवण करत आहे. आणि भात भात झाला आहे, भाजी व्हायची आहे. झालं माझं जेवण आत्ता. पोरायनं माल काढला, पोरं निघाले, पण त्याच्या मागून मी जातो. लेट जाण्याचं कारण हे का तोपर्यंत पोरं माल वगैरे वर चढवून घेते, नंतर मी जात असतो. तर चला मग आता निघू आपण आपल्या साईडवर. चलो. काल कटिंग केली मी, कसा दिसत आहे सांगा बरं, जमली का हेअरस्टाईल आपली? हर वेळेचीच आहे, पण कटिंग केल्यानंतर माणूस स्मार्ट दिसते पण हा, 4-5 दिवस नंतर लागेल तर कोणी ओळखणार नाही, पण कटिंग केल्यानंतर हिरोच दिसते माणूस. हो ना. आलो मी सध्या साईडवर, पोरं वर मटेरियल घेत आहे. असा वरून दोर पाठवते पोरं, मग या पाईपला बांधून घेते आणि आता वरचे पोरं ओढते याला. आता आम्ही खाली उभे आहे दोघे जण, वरून जर पाईप पडला तर दोघे जण खतम. <laughs> आता वर चाललो मी, 3 मजले चढायचे आहे. या शेडच्या वर सोलर पॅनल लावायचे आहे.
83 किलो कायले म्हणते? 85. अँगल चालत जातोय घालतो.
नाही, खालून नेट नव्हता काहीच. आलो रे बा वर. पहा किती हाईट आहे साईडची, लयच वर आहे साईड, चौथ्या मजल्यावर. म्हणून हे थोडंसं डिफिकल्ट राहते टिनावर काम करणं, कारण साईडनं काहीच सपोर्ट नाही आहे. म्हणजे माणूस घसरला किंवा सामान पडलं का डायरेक्ट खाली, कोणाच्या डोक्यावरही पडू शकते एवढ्या वरून.
आता आमचा झाला लंच ब्रेक. आम्ही आता जेवण करतो. मस्त पोट्ट्यानं समोसे आणले आहे, त्याच्या घरून डब्बे आणले आहे. डबे तर डबे आहे यायचे, सोबत समोसे आणते. लय भारी आहे आमच्या माणसं बा. आलो मी आत्ता साईडवरून जस्ट, पोरांना लावून दिलं कामाला. पण ते आज काही आमची साईड पूर्ण होत नाही, त्याला 2 दिवस जाते आणखी. मला यासाठी घरी परत यायला लागलं का ग्राउंडवर जायचं आहे. तर मी आता ग्राउंडसाठी तयारी करतो. चला मग आता निघू आपण ग्राउंडवर. झाली तयारी माझी.
मी बोलू का काही?
बोल ना.
एग्स खाणार का तुम्ही संध्याकाळी?
हो खातो. अंडे खाणार आहे का विचारत आहे.
इंग्लिश बोलतो ना.
अंडे खायसाठी तर आपण कधी तयारच आहे. आज मी 3-4 तास काय वर होतो उन्हात, तर कसतरी वाटू राहिलं, डोळे दुखू राहिले. त्याच्यानंतर थोडं डल वाटत आहे. बिचारे दिवसभर काम करते पूर्ण वर आणि उन्हातच जेवण करते, उन्हातच. म्हणजे हे किती कमालीची गोष्ट आहे. म्हणजे माझ्या माणसांना खरंच पण सॅल्यूट आहे, माझ्या माणसांना सॅल्यूट. आणि मेन म्हणजे आपण जो बिझनेस ग्रो करत असतो ना, तर ग्रो करताना आपण एकटं ग्रो नाही करत. या आपल्या ज्या माणसांचे जे हार्डवर्क असते हे आपल्यासोबत असते. म्हणजे आपण जे ग्रो करतो आपल्या माणसांमुळे, जे आपल्या कामामध्ये आपली मदत करते. म्हणजे माझा ऑफिसचा स्टाफ, त्याच्यानंतर माझा जे काय साईड वर्क राहते तो स्टाफ, म्हणजे यांच्याच आपल्याला म्हणजे त्याला तर आपण उपकारही म्हणू शकतो. आणि माझा जेवढा स्टाफ आहे ऑफिसचा म्हणा किंवा साईडवरचा स्टाफ, सगळा इमानदार स्टाफ आहे. म्हणजे प्रत्येक काम हे स्वतःचं काम म्हणून करते सगळेजण. आलो मी सध्या ग्राउंडवर, आता मस्त राऊंड मारतो आणि मग घरी गेल्यानंतर तुमच्यासोबत बोलतो. चला बाय. तर आलो मी ग्राउंडवरून सध्या. तर माझं आमचं ग्राउंडवरच असं ठरलं का आपण पिक्चरला जायचं. माझा जो मित्र आहे श्रीदीप, त्याचा फोन आला होता की आपण पिक्चरला जाऊ. मी तर आता दुसऱ्यांदा चाललो धुरंधरला, तर त्याचा फर्स्ट टाईम आहे. तर म्हणून मग आता कारण मला जायचंच होतं, डबल पिक्चरला एकदा जायचंच होतं. तर मग आता मी चाललो, थोडंसं ग्राउंडवरून लवकर आलो. आता जेवण करतो आणि पिक्चरसाठी निघतो. झालो मी आता पिक्चर पाहायसाठी रेडी. आता निघतो आम्ही काही वेळात.
मी असं पाहू का डायरेक्ट पानाला?
आले आत्ता 15 मिनटं राहिले फक्त आता पिक्चरले, बाकी 10 मिनटं जायलाच लागते आम्हाला. हे बा, एवढ्या गडबडीतही आहे ना, म्हणजे 15च मिनटं राहिले पिक्चरले आणि शुभमले पान खायचे आहे म्हणते. एवढ्या गडबडीत हा पान घ्यायसाठी आला.
घेतो आपण ते पाहून दाखवून देतो.
म्हणजे हा पानखा साफ झाला आहे.
काकाचा व्हिडिओ घे बरोबर.
काका एक नंबर पान बनवते. काकाचा पानठेला आहे गुरुनानक ढाब्याच्या समोर. इथे आहे आमचा धुरंधर मूवी. आणि याई ना पा, दाखव रे, दाखव रे श्रीद्या, याई ना पा काय आणलं सोबत. श्रीद्या दाखव रे. हे बा, ब्लँकेटही आणलं राजू याईनं सोबत, म्हणजे झोपाचं आहे पिक्चरमध्ये आम्हाला.
धुरंधर का बरं 13 मिनिट आपले वाया गेले. त्याच्यात मुकेश ओम प्रकाश आला.
आजचा जो प्लॅन होता ना पिक्चरला जायचा, तर हे मेन कारण आहे. हिचा फोन आला का पिक्चरला जायचं का, मी तर म्हटलं की बा मी तर पाहिला याच्या आधी, तर हे म्हणे डबल चाला, तर मी डबल आलो. माझी इच्छा होती म्हणा पुन्हा जायची, जमून गेलं ते एक नंबर.
आले कॉर्न खायसाठी आले.
हा, मेन म्हणजे हे कॉर्न खायचं होतं आम्हाला इथं, म्हणून स्पेशल याच मॉलमध्ये आलो. नाही तर आमची तर दोन टॉकीज आहे यवतमाळमध्ये, एक एलिमेंट्स आणि एक MS29. तर आम्ही एलिमेंट्समध्ये आलो. इथं स्वीट कॉर्न भेटते, जे तुम्हाला मगाशी दाखवले मी.
आहे ना, एवढ्या कमी वेळात मस्त दाखवलं ना.
हो, चांगलं दाखवलं. नाही, खरंच चांगलं दाखवलं, मजा आहे.
आलो मी आत्ता पिक्चरवरून, मस्त पिक्चर वाटला धुरंधर. आता झोपलं येऊ राहिली, मी पण झोपतो, तुम्ही झोपा. माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर आता मी तुमची रजा घेतो. Bye bye, good night.